पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
Pali भाषा प्रचार आणि प्रसार ट्रस्ट संचलित सम्राट अशोक विद्यालयात कारागृहातील कैदी बांधव, पोलीस बांधव, रिक्षावाली दादा, दिव्यांग दादा यांना राखी बांधत असे दरवर्षी सामाजिक बांधिलकी जपत रक्षाबंधन कार्यक्रम करीत असतात. यावर्षी सीमेवरील जवानांना इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थिनींनी राख्या पाठवत पोस्टकार्डच्या माध्यमातून भावनिक पत्र लिहित रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक गुलाबराव पाटील, शाळेचा विद्यार्थी, सेवानिवृत्त सैनिक हवालदार सुरेश यादव यांच्या पत्नी स्मिता यादव व केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलातील आसाम येथे कार्यरत असलेला शाळेचा माजी विद्यार्थी प्रकाश दंडवते प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. स्मिता यादव विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाल्या, चांगले जीवन जगण्यासाठी शिक्षण हे शस्त्र महत्त्वाचं आहे. शिका आणि वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्या भारतासाठी योगदान द्या. सीमेवरील जवान जसे देशाचे रक्षण करतात तसे आपले कर्तव्य आहे. देशरक्षणाचे आपण प्रत्येकाने ठरवले, पाण्याची बचत करणार, प्रदूषणावर आळा घालणार, प्लास्टिकचा वापर करणार नाही, एवढे जरी केले तरी आपले देशसेवेसाठी खूप मोठे योगदान ठरेल. राख्या आणि विद्यार्थ्यांनी लिहिलेली पत्र सीमेवर कार्यरत असलेले सैनिक, शाळेचे माजी विद्यार्थी यांच्या पत्त्यावर स्पीड पोस्टने पाठवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सहशिक्षक गणेश पाटील यांनी केले, तर आभार सहशिक्षिका संगीता पाटील यांनी मानले.